मित्रांनो, आमची जी वेबसाईट पूर्णपणे मोफत होती ती वेबसाईट आम्ही बंद करतो आहे. तुम्ही लोक व्यवस्थित लाभ घेत नाही आणि म्हणून मी ती वेबसाईट बंद करत आहे. मित्रांनो, मोफत मेळावे हे सुद्धा आम्ही बंद केले होते. आता तुम्ही म्हणाल हे बंद का करतो आहे, ते शॉर्टकट तुम्हाला सांगतो आहे. मला वेळ नाही, मी आम्ही बाहेर चाललो आहे आता, पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो आहे की मित्रांनो, माझा यूट्यूबचा जो व्याप आहे तो प्रचंड वाढला आहे आणि मला वेळ मिळत नाही. त्यातून बरीच कामं असतात, मला सगळं मॅनेज करणं शक्य होत नाही. आणि वेबसाईटवर फ्री अस वेबसाईट होती, तुम्ही लोकांनी जर त्याचा लाभ घेतला असता तर ती ठेवू ठेवू शकलो असतो, पण त्याचा खर्च प्रचंड होता आणि ते सगळं मी एवढ एकटा करू शकत नव्हतो आणि म्हणून ती वेबसाईट बंद करतो आहे. एकही रुपया मी वेबसाईटमधून कमवत नव्हतो. मग विचार करा, ती वेबसाईट मी चालू ठेवून काय फायदा नाही, तर तुम्ही लोक एकमेकांना सपोर्ट करत नाहीत आणि म्हणून मी वेबसाईट ती बंद करतो आहे. तर समजून घ्या मला, बाकी कुठलाही राग नाही तुमच्यावरती माझा. आणि मित्रांनो, मोफत मेळावे होते त्यामध्ये पण तुम्ही गोंधळ घातला होता. तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलं आहे की अजिबात तिथे पण पैसे घेत नव्हतो, म्हणून ते पण बंद केलो. लोकांना मोफत नको आहे म्हणून मी ते बंद करतो आहे. तुम्ही जर तुम्हाला जाहिरात द्यायची असेल तर यूट्यूबला जाहिरात देऊ शकता आणि फ्रीमध्ये बघणारे फ्रीमध्ये बघू शकतात, कारण डायरेक्ट फोन नंबर दिसत आहेत यूट्यूबला. आणि त्याच्यामुळे जे वेबसाईटवर तुम्हाला भेटू शकत नाही कधी, ते तुम्हाला यूट्यूबमार्फत भेटेल, समजलं ना? तर त्याच्यामुळे लक्ष द्या इथे की मी आता वेबसाईटसुद्धा बंद करतो आहे करतो आहे म्हणजे केली असं समजा. तर त्याच्यामुळे कसं वेबसाईटसाठी आता तुम्ही शोधू नका वेबसाईट, फक्त यूट्यूबलाच बघायचं आहे. आणि आमचे जे व्हिडिओ आहेत ते प्रामाणिकपणे आम्ही टाकत असतो, कुठलाही स्वार्थ नसतो, हे लक्षात घ्या. बऱ्यापैकी लोकं चुना लावत आहेत आणि ते धंदे आम्ही करत नाहीत. मित्रांनो, वेळ नसल्यामुळे मी पटपट व्हिडिओ बनवतो आहे, मी सविस्तर व्हिडिओ नंतर बनवेन. धन्यवाद.